गाडी चला आणि प्रेक्षकांचा जल्लोष बघा. मित्रांनो, महत्त्वपूर्ण गाड्या आज सुट्टीवर आलेल्या शूट करायला. समोर तुम्ही बघू शकता योगी आणि योगीच्या पायऱ्यामध्ये आहे आकाश शेठ राऊत यांचा काशी. त्यांना समोरून गाडी आहे. आणि तुम्ही बघू शकता ड्रायव्हर आपले सर्वांचे लाडके कालू ड्रायव्हर. दादा, काय सांगशील, आज काशी आणि योगी तुझ्या हातात आहे?
हो, काय ना, आता गाडी बघू आता.
नक्कीच. बघा मित्रांनो, आज भरपूर साऱ्या गाड्या इथं आलेल्या आहेत आणि त्या साईडला तुम्ही बघू शकता 4x4 चिक्या, 4x4 चिक्या आणि इकडं मानघरचा वादल. नक्कीच आज खूप चांगली गाडी बघायला मिळणार आहे. समोरून त्यांना आज गाडी असणार आहे राहुलदादा पाटील आडोलीकरांचा मथुर आणि आतिशेठ पाटील चिंचपाडा यांचा सुंदर. तर बघूया, आज सुट्टीवर भरपूर साऱ्या कुणाल ड्रायव्हर आहे. काय सांगशील आज मथुरची गाडी?
तुमची गाडी आहे, मोठी गाडी आहे.
मोठी गाडी आहे आणि नक्कीच गुलालासाठी या असतील, शुभेच्छा असतील तुला. तर मित्रांनो, आणि इकडे तुम्ही या साईडला बघू शकता पालेगावकरांचा बादल आणि स्वप्नील शेठ पवार यांचा सुंदर. ही सुद्धा एक महत्त्वपूर्ण गाडी आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि इकडे त्यांना समोरून जोर आहेत हे आकाश राऊत यांचा 12-13 काशी आणि योगी. तिकडे त्या साईडला बघू शकता तुम्ही चिखलेकरांचा तेजा आणि देवरुंगकरांचा लक्ष. ही गाडी सुद्धा मैदानात आलेली आहे. बघू शकता तुम्ही बादलच्या गाडीवर ड्रायव्हर आहे साहिल. काय नाव तुझं?
दुर्गे, दुर्गे.
साहिल दुर्गे. काय वाटतं गाडीचं आज आपल्या? चला मित्रांनो, शुभेच्छा असतील यांना सुद्धा. आणि मित्रांनो, इकडे या साईडला बघू शकता तुम्ही नेतिवलीकरांचा लक्ष आणि संदीपभाई माली यांचा हरण्या. ही गाडी सुद्धा आलेली आहे पळायला आणि या गाडीला समोरून जोर आहे तिकडून चिखलेकरांचा तेजा आणि देवरुंगकरांचा लक्ष. गाडीवर ड्रायव्हर बघूया कोण आहेत. अरुण ड्रायव्हर, काय सांगशील अरुण ड्रायव्हर, आज गाडी तुझ्या हातात आहे?
गाडी आपली जुनीच गाडी आहे, गेल्या वर्षी टोपलाच पला होती, आता जुळली, बघू काय बोलतात ही गाडी.
नक्कीच बेस्ट ऑफ लक असेल तुला. चला मित्रांनो, शुभेच्छा आपल्या चॅनल करून, कारण खूप चांगल्या लढती आज बघायला मिळणार आहे. सर्व मैत्रीपूर्ण लढती आणि आपल्या मुंबईचा बिंजोरी खूप चांगले दिसतात. आता भरपूर साऱ्या सुट्टीवर गाड्या आहेत, बघूया अजून येत. इकडे या साईडला बघू शकता तुम्ही भरपूर साऱ्या गाड्या आल्यात आणि इकडे सुट्टीवर तुम्ही प्रेक्षक बघू शकता. अफाट गर्दी या मैदानामध्ये झालेली आहे आणि नक्कीच चला आज बघूया आता महत्त्वपूर्ण गाडी सुटत आहे. चिखलेकरांचा तेजा आणि संदीपभाई माली यांचा हरण्या ही गाडी सुटते आहे. आता बघूया. काय सांगशील, सुट्टीवर आले?
खूप आनंद आहे आज, मस्त वाटतंय. चांगला मैदान आहे.
मित्रांनो, मैदान खूप चांगलं आहे आणि हरण्या आणि लक्षा, तेजा आणि तिकडून लक्षा ही गाडी सुटते आहे. आता बघूया आपण लगेच त्याच्या पाठीपाठी दुसरी ही गाडी सुटणार आहे आपल्याला. कोंडिलकरकरांचा योगी आणि ट्राऊट यांचा काशी ही गाडी लगेच पालवाल्यांचा बादल आणि DSP ग्रुपचा सुंदर ही गाडी दिसणार आहे आपल्याला सुटताना.
प्रेक्षक बघा, अफाट गर्दी या मैदानामध्ये. मित्रांनो, तुम्ही बघू शकता भरपूर साऱ्या गाड्या आलेल्या आहेत इथं सुट्टीवर. दादा, कुठली गाडी?
Sugave.
सुगवेची. नाव सांग ना.
MPL Bawra group Sugave.
नक्कीच मित्रांनो बघा, MPL Bawra group Sugave यांचा घरचा घरचा Shiva आणि तो चिकलू.
Shiva Chiklu.
तर समोरून गाडी कोण आहे?
कुठली गाडी? कोण दिवडे कर्जत.
कर्जत कोण देवली. बेस्ट ऑफ लक तुम्हाला. थोड्या टायमामध्येच आपल्याला बघायला मिळणार आहे एक या बिंजोर क्षेत्रातील असा बैल ज्यांनी अखंड महाराष्ट्र गाजवला, बिंजोर गाजवले, म्हणजेच विष्णुशेठ पाटील पडलेगाव यांचा सर्जा आणि सर्जाच्या पैऱ्यात असणार आहे आंबेगावकरांचा सुंदर. दादा, समोरची गाडी कुठली आहे?
मंगारपाटचा बच्चा आणि PUBG.
आणि त्याच्या पैऱ्यात PUBG. Best of luck. मित्रांनो बघा, महत्त्वपूर्ण गाडी आपल्याला बघायला मिळणार आहे. आज या मैदानामध्ये खूप साऱ्या लढती आपल्याला बघायला मिळणार आहे, ज्या खूप आवर्जून म्हणजे लोकांची अफाट गर्दी झालेली आहे बघायला तुम्ही बघू शकता. आणि एक चला, आज भरपूर दिवस सुट्टीचा एक व्हिडिओ न बनवला, आज बनवतो. तर चला, भरपूर साऱ्या गाड्या जमतात आणि होतात. बघूया, सर्व गाड्या मैत्रीपूर्व असतात. जी पण गाडी होईल तिला अभिनंदन द्या आणि जी गाडी पडेल तिला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा द्या. चला आता बघूया, आता एक महत्त्वाची गाडी लागली ती शूट करतो मी. मित्रांनो, आता बिंजोरची महत्त्वपूर्ण गाडी म्हणजेच आपला सर्वांचा लाडका मथुर. मथुरच्या पायऱ्यामध्ये असणार आहे सुंदर आणि त्या साईडनं असणार आहे वादल आणि चिक्या. आता गाडी येत आहे, प्रेक्षकांचा तुम्ही उत्सव बघा, थोड्या वेळामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, सुटलेली आहे गाडी, तुम्ही बघू शकता महाराष्ट्राचा लाडका मथुर आणि त्याच्या पायऱ्यामध्ये सुंदर. इकडून या साईडला बघू शकता 4x4 चिक्या आणि वादल आहे. आटी टटीची लढत आहे, तुम्ही बघू शकता गाडी. चला, आणि प्रेक्षकांचा जल्लोष बघा. आणि मथुर विन झालेला आहे मित्रांनो, बघा मथुरचा यो जल्लोष बघा.
हे समी थांब.
ये ना, पकड ना तिथं, पकड ना, पकड पकड, हे थांब. थांब नाही का, मला फोटो काढून दे. भाई थांब ना, 2 मिनिटं थांब. समीर, एक फोटो काढून दे.